अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
तुम्हाला माहित, मी आजही तुम्हाला सांगतो साहेब, मी हे प्रेमाने आंदोलन केलेलं आहे. माझं प्रेम लय बेकार आहे, मी उलट आंदोलन करून ठेवीन. आता ही कॅबिन इकडची आहे ना, ती तिकडं झालेली, तिकडची कॅबिन मी बाहेर करायला बसलो.
कोपरगाव शहरातील महावितरण कर्मचाऱ्याने ग्राहकांनी वीज बिल भरण्यासाठी दिलेले पैसे कार्यालयात भरलेच नसल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. ग्राहक आकाश बाविस्कर यांच्याकडून वीज बिल भरण्यासाठी सुमारे 3100 रुपये कर्मचारी भूषण पाटील यांनी घेतले होते, परंतु सदरची रक्कम ही त्यांनी कार्यालयात जमाच केली नसल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्याने कोपरगाव शहरातील मनसे तालुका अध्यक्ष अनिल गायकवाड यांनी चक्क महावितरण कार्यालयात अतिरिक्त कार्यकारी अभियंता यांच्यासमोर कार्यालयाबाहेर गुलाल उधळून नारळ फोडत महावितरण कार्यालयाच्या गलथान कारभाराचा निषेध केला आहे.
आमच्या भागातले हे आकाश बाविस्कर म्हणून यांचं ज्या टायमाला मीटर काढून नेलेलं होतं, त्यांचं बिल थकलेलं होतं, तर त्यांनी त्याच्यानंतर तो भूषण पाटील म्हणून हा एक वायरमन होता, त्याच्याकडं त्यांनी 3100 रुपये दिलेले होते. तर त्या भूषण वायरमन म्हणे मी भरून टाकतो म्हणे, यांनी त्याच्याकडे पैसे दिले. बरं, यांनी पैसे दिल्यानंतर त्यांनी तर त्याच्यातलं एक रुपया पण भरलेला नाही. त्याच्यानंतर यांना एक वर्षांनी डबल टिबल बिल आलं. मग ही चूक कोणाची? ही चूक त्या वायरमनाचीच. हे पैसे त्याच्याकडून त्यांनी वसूल करायचे. त्याच्यानंतर अजून एक आमच्या अनिकेत खैरे म्हणून येवला रोडचे, त्यांच्या बाबतीत हाच प्रकार घडलेला आहे. त्यांना बी ती 20-25 वर्षानंतर MECBनी त्यांना 36,000 रुपये बिल काढलं. का हो, हे काय प्रकार आहे? हां, मग इतके दिवस काय झोपेल होते काही? हे एक सांगतो, इथून पुढं तुमचा ही हुकुमशाही नंगा नाश आहे ना, हा थांबवा कुठंतरी. अजिबात आम्ही खपून घेणार नाही आणि कोणत्याही ग्राहकाला तुम्ही त्रास द्यायचा नाही. अहो, तुमची कोणत्या सुविधा आहे एवढ्या? हां, कधी झालं का ट्रॅप लाईट तिथे ट्रॅप होती, कधी इकडं होती, कधी तिकडं होती, एक तास लागन, दोन पाच दिवस दिवसभर लावून टाकीत आहे. पण एक लक्षात ठेवा, इथून पुढे हे खपून घेणार नाही. आज हे तुम्हाला साहेबाला मी यांच्या दालनापुढे येऊन नारळ फोडलं, यांना गुलाल वाहिलेलं आहे, याच्यानंतर काय होईन ते तुम्हाला सांगता येणार नाही. आणि मी सांगतो तुम्हाला, जर काय माझ्यावर कारवाई करायची ना ते खुशाल करा, मी कारवाईला घाबरत नाही आणि खाणार नाही.
आज तुम्ही वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी लेखी अर्ज देखील दिला आहे, काय त्यांनी आश्वासन दिलं आहे?
त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, त्यांनी लगेच तातडीने तो तिकडे आहे तर तिच्या त्या डिव्हिजनला ते फोन लावून सांगणार आहे आणि ते लगेच त्याच्यावर कारवाई करणार आहे. बरं, असे एकच ग्राहक संघाने झालं, असे अनेक ग्राहक आहे, मी त्यांची यादी पण डिक्लेअर करणार आहे का कोणाकोणाचे नाव आहे, काय काय, किती लोकांना त्रास आहे. यांनी पैसे देऊन यांनी पैसे भरले, यांनी खाऊन घेतले. मी स्पष्ट बोलतो, मला घाबरायचं काही काम नाही कोणाला. जे झालं ते झालं, जे केलेलं आहे ते केलेलंच आहे.
अशी ज्या ग्राहकांची फसवणूक झाली अशी ग्राहकांना अधिकाऱ्यांकडून समाधान मिळाले?
नाही, आता तरी नाही, आता इथून पुढे मिळेल, पण याच्या आधी नव्हतं. कारण यांना डायरेक्ट सांगायचे आम्ही तुमचे लाईट कनेक्शन कट करू. अरे काय ही कोणची तुमची धमकी? आणि मी सगळ्या ग्राहकांना सांगतो घाबरायचं काही काम नाही. या उद्या कोण लाईट कट करायला तर मी उभा राहतो तिथं, आणि जे काय विनंती कारवाई माझ्यावर करायची. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भूषण पाटील वरिष्ठ तंत्रज्ञ हे कोपरगाव शहर उपविभाग 2 मध्ये कार्यरत होते. आता सध्या त्यांची बदली ही नाशिक सर्कलमध्ये पिंपळगाव सब डिव्हिजनमध्ये झालेली आहे. त्यांच्याबद्दल बिल ॲडव्हान्समध्ये घेऊन ते न भरल्याच्या तक्रारी आज इथं प्राप्त झाल्या. अजूनही अशा प्रकारच्या तक्रारी आहेत असे उपस्थितांकडून समजते. त्यामुळे सदरबाबत ज्या ग्राहकांचे पैसे घेऊन बिल भरणा केलेला नाही अशा ग्राहकांकडून लेखी स्वरूपात त्यांचे अर्ज घेण्यात येतील आणि भूषण पाटील ज्या उपविभाग किंवा विभागामध्ये कार्यरत असेल तेथे कारवाईसाठी प्रस्ताव पाठवला जाईल.
मात्र सर, ज्या ग्राहकांचे बिल पैसे घेऊन त्यांनी बिल भरले अदा केलेले नाही अशा नागरिकांना कधी त्याच्या हे भेटेल?
कारवाई प्रस्तावित केल्यानंतर भूषण पाटीलवरती कारवाई सक्षम अधिकाऱ्याकडनं कारवाई झाल्यानंतर सदर बिलाबाबत योग्य तो निर्णय घेण्यात येईल.
बोला ना, काय?
कशा पद्धतीने आज तुम्ही या ठिकाणी आंदोलन केलं आहे? काय प्रमुख तुमच्या मागण्या होत्या आणि काय समस्या प्रमुख ग्राहकांच्या?
आज कोपरगाव शहरातील बऱ्याचशा ग्राहकांचे ना वीज वितरण कंपनीचे वायरमन त्यांनी बिलाचे पैसे घेतलेले असून ते इथं भरलेले नाही, त्यांना पावत्या पण दिलेल्या नाही. पावते विचारली तर कोणाला सांगू नको असं वगैरे त्यांना सांगून ग्राहकांना दाबून नेण्यात आलेलं आहे. त्यानिमित्त आमचे मनसेचे तालुका अध्यक्ष अनिल भाऊ गायकवाड आणि आम्ही इथं येऊन ते ना गुलाल वाहूल साहेबांना एक नारळ फोडला व साहेबांना ते समस्या सांगितल्या. साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं आहे ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करून ग्राहकांना योग्य तो न्याय देण्यात येईल. तसेच अशा किस्सा ज्या ज्या ग्राहकांबरोबर घडलेला असेल त्यांना माझी विनंती आहे की खंदारे साहेब व इतर MSEBचे अधिकारी यांच्याशी आपण त्वरित संपर्क साधून आपला लेखी स्वरूपातील अर्ज द्यावा, जेणेकरून त्या कंप्लेंटचं ते निराकरण करून तुम्हाला योग्य तो न्याय देतील असं आश्वासन आम्हाला साहेबांनी दिलेलं आहे.